विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते या केशवनगर भागाचे ग्रामपंचायत राऊत त्यांच्या प्रयत्नांनी आज या परिसरातल्या तब्बल साठ महिलांना ज्येष्ठांना त्याचबरोबर मतिमंडनी अपंग मुलांना संजय गांधी निराधार योजनेच्या जी काही दीड दीड महिन्याची का दीड हजार रुपयाची मदत मिळते त्या मदतीच्या पत्राचं वाटप ठिकाणी करण्यात आलं या कार्यक्रमाला त्यांनी मला बोलवलं त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि त्यांचं कौतुक सुद्धा करतो कारण की अलीकडच्या काळामध्ये सामाजिक राजकीय मंडळी थोडी शॉर्टकटच्या दिशेने आहेत अशा प्रकारे सर्वसामान्यांना न्याय मिळून देत असताना दे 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 जी कागदपत्रांची गोळा बिरिष करावी लागते त्याच्यामध्ये कुठेतरी कमी पडणं किंवा सातत्याने ठेवणं त्याच्यामुळे नागरिकांची निराशा होते पण दुसरीकडे रमेश मंडळी सातत्याने प्रोसेसमध्ये राहून कागदान कागद ओढून देण्याचं काम करतात त्याचा पाठपुरावा करतात आणि त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला मंडळी बसलेली आपण पाहतोय त्यांना माझ्या हस्ते पत्र देत असताना मला एक वेगळी समाधानाची भावना होती कारण की या प्रत्येक महिलेच्या किंवा प्रत्येक ज्येष्ठाच्या घरी दरम्यान दीड हजार पोहोचणार आहेत आणि त्याचा मिळेल पण त्याही पलीकडे जाऊन दा। रमेश दादांच्या निमित्ताने आजही विरोधी पक्षाच्या किंवा कुठल्याही पक्षाच्या नाही का कार्यकर्त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक होईल नागरिकांना ते वाटेल कर की एखाद्या राजकीय सामाजिक कार्यकर्ते पक्षाच्या कार्यकर्त्यांमुळे आमच्या घरी कुठेतरी नाही एक वेळची चूल पेटू शकते अशा प्रकारचे सकारात्मक वातावरण रमेश दादांच्या निमित्ताने पुढे याची निश्चित या मनापासून आनंदाची भावना माझ्यासारख्या आहे जेव्हा त्या योजनेच्या माध्यमातून ज्यांना लाभ मिळाला त्यांचं अभिनंदन रमेश दादांचं कौतुक या, या निमित्ताने आमचे सहकारी मान्य राजेंद्रजी गाडगे यांनी जे सांगितलं रवींद्रजी गागडे यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे जी काय अंत्योदय योजनेच्या अंतर्गत धान्य मिळतं त्याच्यामध्ये जी कमाल मर्यादा आहे ती एकोणसाठ हजार आहे आणि मला असं वाटतं की एकीकडं आमचे सहकारी अनिलजी लोनकर यांनी सांगितल्याप्रमाणे एका बाजूला बारा लाख रुपये इन्कम टॅक्स फ्री केलं जातं सरकारकडून म्हणजे बारा लाख रुपये कमवणार सुद्धा गरीब आहे हे केंद्र सरकार मानतं आणि दुसरीकडे ज्याचं इन्कम एकोणसाठ हजारच्या वर आहे तो श्रीमंत जातो आता ती मर्यादा एक लाख तरी करावी आणि जेणेकरून एक लाखाच्या आपलं उत्पन्न ज्यांचं आहे त्यांना हे मोफत धान्य मिळावं ही योजना पुढे नेण्याकरता ने आमचा पक्ष भांडेल लढेल आणि ह्या योजनेच्या माध्यमातून नागरिकांना फायदा सुद्धा मिळून देईल अशा शब्द मी धन्यवाद